आदतची विक्रमी अहो इकडं न्याते.
गाड्या सुटल्या, सेमी भरला आठ सुटला आणि आठ मध्ये लढत चालवली. सेमी आठ पळतोय, लढत चालव सेमी आठ मध्ये. कसा आहे धुळा, कोण होतोय फायनल साठी पात्र. अतिशय सुंदर, अतिशय सुंदर. काल नाही जमलं पण एका रात्रीत जमवलं. या बाहेर नाही या, गाड्या सोडा गेलेल्या बाहेर नाही या.
सेमी फायनल सात मध्ये सुंदर गाडी पडली होती.
होय मधनं पळणार आहे, होय मधनं पळणार.
या महाराष्ट्रातली आदतची सर्वात मोठी विक्रमी खरेदी.
त्यांना द्यावं प्रसाद जरा जरा.
हो
या ठिकाणी एम आर कंस्ट्रक्शन मना डुबाल साक्षी आहे.
कसा आहे आत्ता सांगत होतो मधनं पळू नका, परत म्हणायचं मारत्यात बोलत्यात. सेमी नऊ आहे.
संचिता गणेश.